वणी येथील श्री क्षत्रिय अहिर शिंपी समाज सेवा मंडळ ट्रस्टतर्फे श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा 674वा संजीवन समाधी सोहळा शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी शेकडो भाविक आणि समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये उत्साहात साजरा झाला. वणी येथील श्री क्षत्रिय अहिर शिंपी समाज सेवा मंडळ ट्रस्टतर्फे ट्रस्टच्या श्री दत्त मंगल कार्यालयामध्ये सकाळी श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. सायंकाळी 6 वाजता फुलांनी सजवलेली पालखीत संत नामदेवांची प्रतिमा ठेवून पालखीचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र पावसामुळे श्री दत्त मंदिर परिसरातच सायंकाळी 7 वाजता मिरवणूक काढून समारोप करण्यात आला. दत्त मंदिरामध्ये टाळ मृदंगाच्या गजरामध्ये दहीहंडी फोडून महाआरती करण्यात आली. यावेळी महिला भाविकांसह ग्रामस्थ, समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यानंतर भाविकांना महाप्रसादाचं वाटप करत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी वणी, मावडी, कृष्णगाव, ओझरखेड येथील भजनी मंडळ कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, जिल्हा Nashik, NTV news Marathi.